कुठून आलेले आपण?
भारंबा तांडा.
काय अपेक्षा तुम्हाला, कोण झालं पाहिजे छत्रपती संभाजीनगर?
संभाजीनगरचे म्हणजे खासदार तर होणारच आहेत खैरे साहेब, चंद्रकांत खैरे साहेब.
कोण झाले पाहिजे? काय अपेक्षा आहे खैरे साहेब?
सगळ्यात महत्त्वाचं छत्रपती संभाजीनगर म्हटल्यावर 52 दरवाजांचं शहर, पण सध्या संभाजीनगर म्हणजे 104 खड्ड्यांचं म्हणजे ते नाले त्यांचं शहर झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथं झालं म्हणजे व्हायला पाहिजे. त्यानंतर सेंट्रलला जर आली आपली इंडिया आघाडी तर अनएम्प्लॉयमेंट रेट कमी व्हायला पाहिजे. हां, भुमरे का नको?
भुमरे का नको?
बघितलं आहे, सगळ्यांना माहिती आहे की वाईन शॉप्स सगळ्यात म्हणजे डेंजर गोष्ट आहे. पैसा कसा कमवतो एक नीतिभ्रष्ट राजकीय नेता, ते त्यांनी दाखवून दिलं आहे वाईन शॉप आणि त्याद्वारे जर माणूस म्हणजे असं कुठंतरी वाईटच आहे ना, एक सामान्य माणसाच्या याच्यात दारू आणि ते ते त्यांना सपोर्ट करतात म्हणजे ते तर अजिबात नकोच आपल्याला.
इम्तियाज जलील बी उभा आहे का, ते का नको?
हां, जलील साहेब आहेत, बरे आहेत, पण मग खैरे साहेब वरती जर बघितलं सेंट्रलला चेहरा तर त्यांचा आहे. त्यानंतर विशेष म्हणजे एक्सपिरियन्स माणूस आहे, 4 टर्म ते खासदार होते, त्याच्यामुळे कुठंतरी खैरे साहेबच हवेत.
मी तांडा भारंबा, कन्नड तालुका इथून आलेलो आहे.
बरं, लोकसभेची निवडणूक होत आहे, जनतेचा खासदार कोण?
चंद्रकांत खैरे साहेब, इंडिया आघाडीचे चंद्रकांत खैरे साहेब.
ते खैरे खैरे साहेब आहे, पण मग नेमकं काय त्या अपेक्षा काय तुम्हाला निवडून आल्यानंतर?
अपेक्षा हेच आहेत की केंद्रात जर बदल हवा असेल, केंद्रात जर सत्तापालट करावं लागत असेल आणि जे केंद्राचे जे योजना आहेत, फसव्या योजना, यांना कुठं जरी आळा घालायचा असेल तर इंडिया आघाडीचे चंद्रकांत खैरे साहेब इथं उमेदवार आहेत आणि त्यांना निवडून आणलं तरच केंद्रात सत्तापालट होणार. त्यामुळे चंद्रकांत खैरे साहेब यांना निवडून आणणार.
नाही, काय विकास झाला पाहिजे तुमच्या गावामध्ये, काय विकास झाला पाहिजे?
विकास, रस्त्याचे कामं तसेच, शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच प्रलंबित आहे आज पण. कुठेही त्यांना शेतमालाला भाव नाही, नोकरीचा विषय कुठंच नाही, मेडिकल नाही, काहीच नाही. सध्याला सोयीसुविधा अपुऱ्या झालेल्या 5 वर्षात, पाठीमागच्या 5 वर्षामध्ये.
नमस्कार, मी महेश मालकर खांडेहून आलेलो आहे. मी स्वतः ग्रामपंचायत सदस्य आणि उपसरपंचसुद्धा मी आहे. तर मी गेल्या 5 वर्षापासून आमच्या गावामध्ये जलील साहेबाचा काही विकास झालेला नाही आहे, कारण की त्याला आमचं गाव कुठे ते सुद्धा त्यांना माहीत नाही. मतदारसंघामध्ये आमचं खांडेपिंपळगाव आहे कुठे ते सुद्धा माहीत नाही आहे. आणि भुमरे साहेब जे गद्दारी केली तेव्हापासून आमच्या गावात ते आलेले, त्याला गावसुद्धा माहीत नाही आहे. पण ते फक्त टक्केवारीचा विकास त्यांचा चालू आहे फक्त.
बरं, खासदार कोण होणार, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला 100% म्हणजे काळा दगडावरची भगवीरेश आहे, 100% खैरे साहेब होणार आहे.
काय अपेक्षा आहे त्यांच्या?
अपेक्षा म्हणजे ते कधी त्यांनी जातीवादी केली नाही आजपर्यंत. संभाजीनगरमध्ये त्यांनी आतापर्यंत दंगले होत होत्या. या 5 वर्षामध्ये तुम्ही बघत असाल, 2.5 वर्षामध्ये 2-3 वेळा दंगले झालेले आहे संभाजीनगरमध्ये. खैरे साहेब असताना एकदासुद्धा सगळ्या 18 पगड जाती धर्माला त्यांना सोबत घेऊन चाललेले आहे आणि त्यांनी कधीच जातीवाद त्यांनी केलेलं नाही आहे. की त्यांनी विकास खूप केलेला आहे, कारण की आता सांगासुद्धा हे नाही समजा खूप.
तुमच्या गावामध्ये काय केलं?
आमच्या गावामध्ये भद्रा याचं भेंडाळा मारुती मंदिर आहे, त्यांचा विकास थोडी त्यांना केलेला आहे.
भेंडाळा
कारण की ते याच्या वन विभागामध्ये मंदिर असताना सुद्धा त्यांना विकास केलेला आहे 100%. म्हणजे दर शनिवार तिथे येतात ते.
खामगाव कन्नड.
बरं, काय अपेक्षा आपलं, कोण झालं पाहिजे खासदार?
चंद्रकांत खैरे साहेब.
का बरं?
का बरं म्हणजे पालकमंत्री भुमरे साहेबांनी त्यांनी आमचे मनोज जरांगे पाटील 31 दिवसापासून आमरण उपोषणाला काही अन्न पाणी खाल्लेलं नव्हतं, त्यांच्या पोटात अन्नाचा कण नव्हता लावली, बरोबर आहे की नाही? आणि त्यांच्या मागं का राहायचं मराठ्याने, त्यापेक्षा आपले खैरे साहेब बरे ना. आणि या तरी केली ते त्यांना उद्धव ठाकरेंना झाली तर आपल्यासारख्यांना काय होणार सर्वसामान्य शेतकऱ्याला?
खैरे साहेब निवडून आल्यानंतर काय अपेक्षा आपल्याला?
खैरे साहेब निवडून आल्यानंतर पाणी आणि शेतीमालाला योग्य भाव भेटला पाहिजे आणि कर्जमाफी शेतकऱ्यांना व्हायला पाहिजे.
तुमचे काय? कुठून आलेले आपण?
आम्ही खांडेपिंपळगाव खुलताबाद तालुका.
बरं, कोण खासदार पाहिजे? इम्तियाज जलील, खैरे साहेब आहे, अजून भुमरे साहेब आहे, का काय सांगणार आपण?
चंद्रकांत खैरे दादा, त्यांचं व्यक्तिमत्व चांगलं आहे.
का बरं?
त्यांचे आमच्या मतदारसंघात कामं भरपूर झालेले.
काय काय काम झालं?
त्यांनी आमच्या भेंडाळ्याला रस्ता होत नव्हता ना वन विभागाच्या याच्यातून, त्यांनी तो रस्ता मंजूर करून दिला आम्हाला गावकऱ्यांना.
बरं, मागच्या 5 वर्षात इम्तियाज जलील खासदार होते, त्यांनी काही विकास कामं,
त्यांचं आमच्याकडे काही काम झालेलं नाही.
ते काही गावामध्ये काही भेटी वगैरे दिलेले?
आजपर्यंत त्यांनी काही भेट दिली नाही 5 वर्षापूर्वी.
भुमरे साहेब पालकमंत्री म्हणून काही काम केलेले?
भुमरे साहेबांनी पण नाही दिली. नाही, काहीच काम नाही झालेलं त्यांचं. जे काही काम झाले ते शहरात झालेले, आमच्या खेड्यापाड्यात काही काम नाही झालेलं.
काय अपेक्षा आहे, काय त्यांनी विकास कामे केले पाहिजे?
विकास कामं ते निवडून आल्यावर करतील ना. आता या लोकांनी काय केलं?
नाही, काय केले पाहिजे तरी अंदाजे?
काय गोरगरिबांचं हे रस्त्याचे कामे, शेतीमालाला भाव, रस्त्याचे कामं. आणि इंडिया आघाडी म्हटल्यावर छत्रपती संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरे साहेबांना निवडून आणणं गरजेचं आहे.
गाव या मतदारसंघामध्ये तिकीट देण्यात पक्षाध्यक्षाची चूक झालेली आहे. दानवे साहेब असते ते 151% तेच आले असते निवडून, यांची नो गॅरंटी.
बरं, कुठून आलेले आहे का तुम्ही?
कोळवडीहून आलेलो मी, कन्नड तालुका, कोळवडी गाव.
कोण खासदार झालं पाहिजे ना असं काय वाटतं, कोण वाटतं?
मला तर खासदार तर खैरे साहेब झाला पाहिजे असं मला वाटतं.
बरं, निवडून आल्यानंतर काय अपेक्षा आहे खैरे साहेबाकडून?
अपेक्षा काय नाही आहे, रोड मिड पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे, दुसरं काही नको.
याच्या अगोदर खासदार इम्तियाज जलील होते, ते आपल्याला कधी भेटले का इथं?
नाही भेटले नाही, त्यांचं तोंडसुद्धा दिसलं नाही. त्यांनी कधी आम्हाला असं आपले जलील साहेब कुठं दिसलेच नाही आतापर्यंत. त्यांची वाट पाहू पाहू तर थकून गेलो, कोणीच दिसलं नाही.
तुम्ही?
कोळवाडी, कन्नड तालुका, जिल्हा संभाजीनगर.
कोण खासदार झाला पाहिजे?
खासदार खैरे साहेब होणार.
काय अपेक्षा काय उमेदवार?
अपेक्षा कामाचे चांगले आहे, त्यांची हातोडा आहे, नियोजन चांगलं आहे. लोकसभेत ते प्रश्न विचारत्या, पटापट उत्तर बी देतात. ते कामकाज खूप संसदेत खूप चांगलं आहे त्यांचं. असा नेता संभाजीनगरमध्ये कोणताच नेता नाही आहे. असं खैरे साहेबाचं कामकाज खूप चांगलं आहे. याला आणि खैरे साहेब 100% 1 ते 1.5 लाखांना निवडून येणार आहेत, ही आमची अपेक्षा आहे.